मला जर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी इथं निवडून यायचं असेल आणि इथं आपल्या विचारधारेचा आमदार म्हणून त्या ठिकाणी आमदार की लढवायचं असेल तर माझं पडळकरांनी वैभवदा जाहीर खुलं त्या ठिकाणी ऑफर देतो विनंती करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात या महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगली जिल्ह्यातल्या मी अजून सांगतोय की आपल्याला खऱ्या अर्थानं आपला शत्रू भारतीय जनता पार्टी आहे आपल्याला खऱ्या अर्थानं जर भाजपला त्या ठिकाणी हरवायचं असेल तर आपल्याला आपल्या शत्रूला हरवण्यासाठी आपण महाविकास आघाडी म्हणून आपल्याला या महाराष्ट्राच्या विधानसभेत सत्ता आणायची असेल तर एक एक आमदार महत्वाचा आहे आणि म्हणून जे महाविकास आघाडीचे पाच आमदार आहेत ते सोडून उरलेल्या जा ज्या तीन जागा आहेत सांगली असेल मिरज असेल खानापूर असेल या ठिकाणी शिवसेना तयारी करते शिवसेना त्या ठिकाणी ताकदीनं लढण्यासाठी शिवसेनेकडे सक्षम उमेदवार आहेत आम्ही त्या ठिकाणी ताकदीनं लढायची तयारी करतोय त्या जागा आम्हाला सोडाव्या अन्यथा शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीनं आठही विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी तयारी करते लढण्याची तयारी आमची येणाऱ्या तीन महिन्यामध्ये आम्ही सगळी यंत्रणा सक्षम करून आम्हाला आता माहिती झाले की कशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे गटप्रमुख असेल बुथप्रमुख असेल बी एल ए असेल गावागावातली निवडणूक यंत्रणा असेल ती सगळी येणाऱ्या तीन महिन्यामध्ये जिल्ह्याचा सगळा दौरा करून आम्ही ती सक्षम करणार आहोत आणि ताकदीनं त्या ठिकाणी निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत खनापूर आटपाडीमध्ये स्वतः मी इच्छुक आहे गेल्या वेळेला मला उद्धवसाहेबांनी पुरुष खेडेगावमधून लढायला सांगितलं खरं तर त्या ठिकाणी संघटनात्मक बांधणी आमची नव्हती परंतु पक्षाचा आदेश पाळून मी त्या ठिकाणी लढलो आणि त्याही ठिकाणी आपल्याला माहिती आहे भारतीय जनता कसा पाटीत खंजीर खुपसला भारतीय जनता पार्टीनं सगळी यंत्रणा आमच्याकडनं घेऊन त्या ठिकाणी काँग्रेसला मदत होईल अशी भूमिका नोटाला मतदान करून शिवसेनेच्या पाटीत खंजीर खुपसण्याची भूमिका घेतली परंतु आता खानापूर आटपाडीमध्ये आपण पाहिलं असेल की सगळे मातब्बर एका बाजूला आहे मी खरं तर परवा दिवशी आमचे मित्र वैभवदादा पाटलांची प्रेस ऐकली आपल्याबरोबर सगळ्याबरोबर अनौपचारिक गप्पा मारत असताना ते बोलले की मी या ठिकाणी निवडणुकीला लढणार आहे इच्छुक आहे मी काही करून लढणार आहे मला खरं तर त्यांना सल्ला द्यायचा आहे की ज्या वेळेला महायुती आणि महाविकास आघाडी होत असते त्यावेळेला तिथला जो स्टँडिंग आमदार असतो त्या स्टँडिंग आमदाराला ती जागा सुटते हे साधं आणि सोपं करीत आहे आणि त्यामुळं या ठिकाणी ही जागा शिंदे गटाला जाणार यात काय ज्योतिषानं सांगायची गरज नाही ही जागा महायुतीमध्ये शिंदे गटाला जाणार हे ज्योतिषानं सांगायची गरज नाही आणि त्यामुळं जे आज पडळकर असतील वैभवदादा असतील जे आज मोठ्या मोठ्या मेळावे घेत आहेत मोठमोठ्या घोषणा करत आहेत त्यांना माझं सांगणं आहे इथं तुमच्या महायुतीमध्ये शिंदे गटच लढेल यात काही शंका नाही तुम्हाला जर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी इथं निवडून यायचं असेल आणि इथं आपल्या विचारधारेचा आमदार म्हणून त्या ठिकाणी आमदार की लढवायचे असेल तर माझं पडळकरांनी आणि वैभवदादांना आव्हान आहे की तुम्ही ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढवणार आहे माझ्या पक्षाचा आमदार व्हावा माझ्या पक्षाला एक जागा या सांगली जिल्ह्यात वाढावी या उद्देशानं मी आमचे पदाधिकारी थांबायला तयार आहे शेवटी मी पक्षाच्या विचारधारेचा कार्यकर्ता आहे पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे मी त्यांना जाहीर खुलं त्या ठिकाणी ऑफर देतो विनंती करतो शिवसे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात या कदाचित वैभवदा वाटत असेल की ज्या स्टेजला विशाल पाटील हानी विश्वजित कदमानी वर हेलपाटे घालून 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 वातावरण लोकांच्या तयार केलं आणि सहानुभूतीची लाट मिळवली कदाचित तीच सहानुभूतीची लाट मिळवायचा वैभवदादांचा प्रयत्न असेल पण असं काही होणार नाही सगळ्या जिल्ह्यात मतदारसंघातल्या लोकांना माहीत आहे की हा मतदारसंघ कुणाला सुटणार आहे कृपया आपण सहानुभूतीच्या पाठीमागं लागू नका आपल्याला या सरकारच्या विरोधामध्ये सहानुभूती आहे हे सरकार जे गद्दार सरकार आहे हे सरकार जे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे हे तरुणांच्या विरोधातलं सरकार आहे हे मराठा ओबीसीच्या विरोधातलं सरकार आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेनं लोकसभेला दाखवून दिलं आहे या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड वातावरण आहे आम्हाला अनेक जण दिवसायचे तुमची ताकद किती तुमची नऊशे मत आहेत का तुमचे हजार मत आहेत का पण या निवडणुकीतसुद्धा एवढ्या मोठ्या सहानुभूतीची लाट असताना एवढं भारतीय जनता पार्टीची यंत्रणा अमित शहा आले आणि कोण कोण नेते आले एवढं सगळं असताना देखील या विधानसभेमध्ये दे, सतरा ते अठरा हजार मतदान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पडलं याचा अर्थ आमचं मतदान आम्ही सातत्यानं जे सांगत होतो पंचवीस तीस हजार मतदार हे शिवसेनेला मानणार आहे काही वेळेला आमचा सुद्धा मानणारा मतदार वर्ग हा अपक्षाकडे गेला नाही असं नाही कारण शेवटी आपल्याला भारतीय जनता पार्टीला आणि संजय काकांना पाडायचं आहे आणि आपण जर त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मतदारा उमेदवाराला जर मतदान केलं तर त्या मताचं डिवायडेशन होईल आणि त्याचा फायदा डायरेक्ट इनडायरेक्ट त्या ठिकाणी भाजपला होईल म्हणून शिवसेनेचा सुद्धा काही मतदार जिल्ह्यातला त्या ठिकाणी गेला आपल्याला माहिती असेल दोन हजार चौदाला सगळे पक्ष विधानसभेला स्वतंत्र लढले होते त्यावेळेला या ठिकाणी सांगली विधानसभेमध्ये चाळीस हजार मतदान शिवसेनेला पडलं होतं तीस ते पस्तीस हजार मतदान मिरज विधानसभेत पडलं होतं या ठिकाणी तर तत्कालीन आमदार निवडून आले होते त्या ठिकाणी तुम्हाला माहीतच आहे अनेक मतदारसंघात जवळजवळ साठ हजार मतदान तासगाव गोठ्या मंडळामध्ये शिवसेनेला पडलं होतं म्हणजे दोन ते तीन लाख मतदान हे शिवसेनेच्या विचारधारेला मानणारं मतदान हे सांगली जिल्ह्यात आहे ते या लोकसभा निवडणुकीत दिसलं नाही खरं आहे काही वेगवेगळे विचार झाले काही वेगवेगळे त्या ठिकाणी लोकांच्यापर्यंत भूमिका गेल्या आणि त्या ठिकाणी आम्ही आमची भूमिका मांडायला कमी पडलो हे मान्य आहे परंतु विधानसभेला मात्र शिवसेना ही किंगमेकर ठरणार आहे यात कुठलंही मला वाटते कुठलीही गोष्ट लोकांच्या मनामध्ये राहणार नाही आणि शिवसेना सांगली जिल्ह्यामध्ये किंगमेकरच्या भूमिकेत राहून सांगली जिल्ह्यात शिवसेनेचे किमान तीन आमदार हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही एवढंच मला आपल्याला या सर्व पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगायचं आहे